सगळ्या गोष्टीला चांगला आहे हो. फक्त आता भाव सध्या कमी आहे हिला, मार्केट दिला आहे नाही कारू लय चांगला आहे, सगळ्याच गोष्टीला चांगला आहे कारू. ठेव का खाली कवर बसायला पंधरा दी किती पंधरा दी बघा आता हो का, बघायला काय अडचण आहे का तिला काय? हो का अजून करदात लावून नाही तिनं बरोबर, सहा दात पिल्लू आहे अजून. फुकट वाटायचे आज बाजारात, खरंच फुकट आहे बाजारात, आजच्या सारखा बाजारच नाही. घेऊन जा. काय म्हणायचं सिद्धू इकडे ज्ञान इकडे आहे तुम्ही बरं या तरी काय पैसे पडत तुम्हाला काही मग?
चार रुपयाला म्हणले आहेत तिने, चार रुपयाला नेऊ म्हणलो.
तुम्ही कडे नेता आपलं कोण आपला पंबा कोण बसलंय का तिथं काही?
मग कसं हा
तुम्ही पक्यातलं माझा तुम्हाला सांगतो.
जाऊ दे ह्या रुपयाला काय करणार
कोणा रुपयाला का तुझं काही भान फिर हार पाले काय काय रे?
कसं काय कसं आणि
ज्ञान गाय कोणती आहे काय नाही काय बघा लोक काही कच्चीला काय खाली वरी बघा ना, सगळ्या गोष्टी चांगली आहे की नाही ती.
नाही कच्ची नाही पक्की नाही काय चांगली आहे सगळ्या गोष्टी पण कच्ची आहे.
मग कच्ची राहू दे की दाम खपाव नाही का काही. आणि कुठं मिळणार आहे तुम्हाला म्हणाले ह्या दामामध्ये?
कसं म्हणलो कसं म्हणा
तुम्ही म्हणा नाही काय तुम्ही पक्क्यातलं म्हणा. एकच सांगायचं का जर ह्या रुपयाला नेताव का?
हा हे तर झाले सकाळपासून चालू आहे ते तर.
मी नाही नाही झालं सकाळपासून.
आई त्यांना विचारा आता म्हणा तुम्ही म्हणा.
बरं तुमचं काय फायनल? बरं तुम्ही फायनल सांगा मला. तुम्ही दावत आहो का ना?
तेच तर सकाळपासून झाले. मी ही म्हणून ही म्हणलो आणि काय म्हणायचे
बरं जर ह्या खोरटला न्या काय मग?
लय फरक आहे.
का रोड कोणता आहे ती काही नाही. का रोड तिकडे बघताव का काही? का रोड बघा ना तुम्ही या. अरे ही जी ह्याचा कपडा काय लागतो त्यात आम्हाला? का रोड हे आहे का तुम्हाला काही ही दिसायला का काही? का रोड बघा ना तुम्ही या. सगळ्या गोष्टीला का रोड चांगला आहे. मग ह्या गायला फेल करायचं का रोड आहे होती? कच्ची राहू द्या हो. तू गाय कोणती आहे ती?
काय वस्तू आहे चांगली वस्तू
मग आज का म्हणाला सगळ्या गोष्टीला का रोड चांगला आहे. न्या या इकडून, आई इकडून या हो. बरं या इकडे या, द्या रुपया इकडे.
काही नाही की लगे पैसे सगळेच आहेत.
बरं रुपया तर द्या. हा रुपया द्या, रुपया द्या हो.
होय
मला
जसंच म्हणलं तसं
नाही नाही मागावं लागतं, मागितल्यावर देणार. तुम्ही म्हणा एवढ्याला घेऊन जावा म्हणून.
म्हणला म्हणला तसं काय
त्याला काय सांगणार खाली बसून मागा नका म्हणा.
म्हणला तसं हा म्हणलं की लगेच पैसे
हा म्हणलं की लगेच मी आम्ही दिलं म्हणणार तुम्हाला.
पैसे रोखायचे पैसे
नका रोख पैसे नका तुमचे आम्हाला हो. तुम्ही केव्हा पैसे आम्हाला काढून दिला आम्हाला?
पैसे यावेळेस रोखायचं कळालं काय यावेळेस रोखायचं म्हणला तसं
नाही नाही मला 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 नका तुम्ही म्हणा एवढ्याला दिलं मला. पंचेचाळीसला द्या म्हणते तो, पंचेचाळीसला द्या म्हणते, बोल बावनला न्या म्हणून. त्यांना लय म्हणलं नाही काही, बावनलाच मागा नाही पंचेचाळीसला मिळणार.
मागणार आपल्याला आपल्याला इकायचे आपल्याला इकायचे
विकायचीच त्यांना विकायचीच आहे
मागून जातात.
म्हणा.
मागा चला नगन यान मागा आणि कारवड चांगला आहे सगळ्या गोष्टीला.
बघा असलं तर नाही. नाही, मी घेणार तुमचा घेणार आहे संपला.
कुठं बी द्या, कुणाला बी द्या, पण सगळ्या गोष्टीला चांगला आहे कारवड.
त्यांचं ध्यानच आहे वेळाला का त्याच्यावर घेतले ते.
नाही नाही
हा,
घरी ठेवा बाबा, घरी कारवड चांगला आहे. खाली ठेवा, घरी ठेवा, पण कारवड चांगला आहे. सगळ्या गोष्टीला कारवड चांगला आहे. नाही अशातली नाही. आणि काय वरले वर लागले नाही आपल्या रानचाही. हे निलंग्याला गेली की तिथे शानच आहे निलंग्याची, अनसरवाड्यामध्ये नेऊन थांबवायची. रेणापूर रे रेणा रेणा ऐका की रेणापूरची शान अनसरवाड्यात आली म्हणायची. चार येतं बघायचं काम नाही, चलत राहते. या ओ अनसरवाडेकर ज्ञान या हो, बरं या इथं तर या म्हणा, बरं म्हणा चला या. गाय कोणती ही दोन्ही सोडू का? दोन्ही बघाव का? ये हट. ना नाही लहान अय ही लहान गायला ऐक या. ऐक काय ही अलीकडली गाय सोडायची ही पंच्याहत्तर ला, पलीकडे गाय सोडायची पन्नास ला. अलीकडे गाय दुधाला टायमाला आठ नऊ आठ नऊ देते. हा सकाळी आठ आणि संध्याकाळी आठ देते. यायला झाले येते एक आठ दिवसामध्ये. आता पलीकडे बी आठ दिवस किती अजून. ती दुधाला एक टायमाला सात लिटर देते, ती पन्नास ला द्यायची ती, हे पंच्याहत्तर ला.
कोणत्या जातीचे म्हणजे?
ही जर्शी मध्ये येते, ही एच एफ मध्ये. हा जर्शी एच एफ येते ही.
कोणाला जर घ्यायचं असेल तर
सत्त्याण्णव सदुसष्ट त्रेसष्ट सत्तेचाळीस सत्तावन्न, गाव रेणापूर, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर.